कागल नगरपालिका निवडणूक रिंगणात असणाऱ्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं असून एकूण एक्क्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के एवढं मतदान झालं असून मतदान किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता शांततेत पार पडलं. कागलमध्ये एकूण अकरा प्रभागातील अठ्ठावीस हजार सातशे त्रेपन्न मतदारांपैकी तेवीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान संपल्यानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना उचलून घेत विजयाच्या घोषणा दिल्या. मतदानाचा निकाल उद्याच लागणार असं वाटत असताना कोर्टाच्या आदेशानुसार हा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. उर्वरित अकरा नगरपालिका यांची निवडणूक वीस डिसेंबर दिवशी असून सर्व नगरपालिका निकाल एकत्रित एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होईल असे कोर्टाने आदेश दिले असून निकाल लांबणीवर पडला आहे. कागल नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शाहू आघाडी यांची आघाडी एकत्रित निवडणूक लढवली असून शिवसेना शिंदे गट यांनी विरोधी पॅनल उभं केलं होतं. प्रत्येक प्रभागात आपल्या उमेदवारासाठी कार्यकर्ते सकाळपासून धावपळ करत होते. शेवटी सायंकाळी साडेपाच वाजता मतदान प्रक्रिया बंद झाली आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. कागलमधील जनता कुणाला कौल देणार याची उत्सुकता लागली असून निकालानंतर चित्र स्पष्ट होईल. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.